नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ढोकळा तुम्ही हा खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने बनवला असाल, पण वाटीमध्ये ढोकळा जर कधी बनवला नसेल तर एकदा बनवून पहा, खूप छान होतो. चला तर मग ढोकळा कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक छोटा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. साधारणतः दोन वाट्या इतकं पाणी आहे. त्यानंतर याच्यात आपल्याला अर्धा चमचा लिंबू सत्व टाकून घ्यायचं आहे आणि चार चमचे साखर टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यात आपल्याला अगदी चिमूटभर खायचा पिवळा कलर टाकून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही हळद पण टाकून घेऊ शकता, पण पिवळा कलर टाकलं तर कलर हा बाहेरच्या ढोकळ्यासारखा येतो, त्यामुळे मी ते कलरचा वापर केलेला आहे. त्यानंतर चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. जे आपण भाजीसाठी तेल वापरतो तेच तेल इथे मी टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं एकजीव होईपर्यंत आपण हे मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. साखर लिंबू सत्व विरघळलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. जेवढं मी पाणी घेतलेलं होतं तेवढंच बेसन पीठ घेतलेलं आहे आणि बेसन पीठ आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं बेसन पीठ टाकून आपण एकाच बाजूने फिरवत हे बेसन पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम बेसन पीठ आपण सगळंच टाकलं तर गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी थोडं थोडं बेसन पीठ टाकून आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना एका साईडने फिरवलं पाहिजे हे लक्षात ठेवलं पाहिजे, तरच आपला ढोकळा हा छान फुलतो. जर बेसन पीठ सगळं टाकून झाल्यानंतरही तुमचं बॅटर थोडंसं पातळ वाटत असेल तर त्यामध्ये आणखी थोडंसं तुम्ही बेसन पीठ टाकून घेऊ शकता. आपल्याला बॅटर हे जास्त घट्ट करायचं नाही किंवा जास्त पातळही करायचं नाही. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बॅटर बनवून घ्या. आता हे बॅटर आपलं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर मी इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीचं एक स्टँड ठेवून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे या पद्धतीचं स्टँड नसेल तर दुसऱ्या साईडचं गॅसवरलं स्टँड तुम्ही ठेवून घेऊ शकता. पाणी हे आपल्याला स्टँडच्या खालीच ठेवायचं आहे आणि हे गरम करण्यासाठी ठेवून देऊया. त्यानंतर मी इथे सारख्या चार वाट्या घेतलेल्या आहेत आणि यामध्ये थोडं थोडं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ज्या बी वाट्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता. आता आपण हे वाट्याला तेल व्यवस्थित लावून घेऊया, म्हणजे आपला ढोकळा हा वाटीला चिटकणार नाही. मी चारही वाट्याला तेल लावून घेतलेले आहेत. यानंतर जे आपण बॅटर घेतलेलं होतं त्यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. पण खायचा सोडा आपल्याला ओला करून घ्यायचा आहे, त्यासाठी ते मी अगदी चमचाभर पाणी टाकून घेतलेलं आहे आणि खायचा सोडा ओला करून या बॅटरमध्ये टाकून घेतलेला आहे. टाकल्यानंतर एका साईडने पीठ आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठामध्ये आपण सोडा हा मिक्स करून घेऊया. मिक्स करताना पीठ हे आपलं लगेचच फुगतं आणि कलर पण थोडासा बदलतो.
आता हे बॅटर आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हे बॅटर वाटीमध्ये ओतून घ्यायचं आहे. जास्त वेळ ठेवला तर ढोकळा हा व्यवस्थित फुलणार नाही, त्यामुळे बॅटर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर लगेचच आपण हे वाटीमध्ये भरून घेऊया. मी ते वाटीमध्ये अगदी थोडं थोडंच बॅटर टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर वाटी पूर्ण गच्च भरूनसुद्धा बॅटर टाकून घेऊ शकता. अशाच पद्धतीने मी ते चारही वाट्यामध्ये बॅटर टाकून घेतलेलं आहे. आता हे वाट्या आपल्याला कढईमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. बॅटर टाकल्यानंतर लगेचच आपल्याला कढईमध्ये ठेवायचं आहे. जास्त वेळ ठेवला तरीही ढोकळा आपला फुलणार नाही आणि पाणी पण व्यवस्थित गरम झालेलं असलं पाहिजे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून देऊया आणि झाकण ठेवून आपल्याला मीडियम गॅसवर आठ ते दहा मिनटं आपल्याला ढोकळा हा वाफून घ्यायचा आहे किंवा शिजवून घ्यायचा आहे. आठ दहा मिनिटांनी आपण झाकण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता ढोकळा आपला छान फुललेला आहे, वरपर्यंत ढोकळा फुलून आलेला आहे. यामध्ये आपण चाकूच्या साहाय्याने पाहूया, आपला ढोकळा व्यवस्थित झालेला आहे. चाकूला बिलकुल पीठ चिटकले नाही. आपण याला काढून घेऊया. काढून घेऊन आपल्याला ह्या वाट्या थंड करून घ्यायचा आहे, मगच आपल्याला ढोकळा काढून घ्यायचा आहे. थंड होईपर्यंत आपण तडका करून घेऊया. त्यासाठी ते मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जिरे टाकून घेतलेले आहेत. मोहरी आणि जिरे व्यवस्थित तळल्यानंतर हिरवी मिरचीचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही हिरवी मिरची कट करून टाकू शकता. मी इथे थोडीशी लांब लांब कट करून टाकलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि हे आपल्याला थोडंसं तळून घ्यायचं आहे. मिरची व्यवस्थित तळल्यानंतर यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून घेतल्यामुळे आपला ढोकळा हा कोरडा होणार नाही, त्यामुळे तडक्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकून घेऊया. आणि पाणी टाकल्यानंतर यात आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. साखर टाकल्यामुळे टेस्ट ही खूप छान येते, त्यामुळे मी ते दोन चमचे साखर टाकून घेतलेली आहे. आणि साखर टाकून आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचे आहे. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि पाणी थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपला ढोकळा पण थंड झालेला आहे. अगोदर आपण चाकूच्या साहाय्याने अशा बाजूच्या कडा सोडून घ्यायचे आहेत, मगच आपल्याला ढोकळा हा पलटून घ्यायचा आहे. मी त्यातला एक ढोकळा तुम्हाला पलटून दाखवते. अगदी सहज असा निघतो आणि तुम्ही पाहू शकता पाहू शकता एकदम मस्त आणि जाळीदार असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या चारही वाट्यातला ढोकळा काढून घेऊया. आपल्याला ढोकळा नेहमी कशात बनवायचा हा प्रश्न पडतो, पण आपण एकदम सोप्या पद्धतीने वाटीमध्ये ढोकळा बनवू शकतो. मी ते चारही वाट्यामधला ढोकळा काढून घेतलेला आहे. आता ढोकळा काढून घेतल्यानंतर यावर आपल्याला तडका टाकून घ्यायचा आहे.
तडका टाकून झाल्यानंतर मी यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. यातला एक मी तुम्हाला कट पण करून दाखवते. अगदी मऊ आणि जाळीदार असा ढोकळा झालेला आहे. कट करतानाच तुमच्या लक्षात आलेला असेल की एकदम मऊ असा आपला हा ढोकळा तयार होतो आणि त्यासोबत जाळीदारसुद्धा होतो. अशा पद्धतीने ढोकळा तुम्ही पण एकदा नक्की बनवून पहा आणि आजची रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.